आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत.
विठ्ठला नर्सिंग कॉलेज, मामू कॉफीजवळ, Brahmangaon, Gangakhed road, Parbhani. Maharashtra nursing council व महाराष्ट्र शासन मान्यता प्राप्त. महाराष्ट्र राज्य शुश्रूषा व पॅरावैद्यक शिक्षण मंडळ संचलित Vitthala nursing college, Parbhani. G N M प्रवेश प्रक्रिया सुरू आहे. बारावी पास विद्यार्थ्यांनी संपर्क साधावा. वैशिष्ट्ये: एस सी, एस टी आणि एन टी प्रवर्गातील विद्यार्थ्यांना मोफत प्रवेश. मुलींसाठी स्वतंत्र वसतिगृहाची सुविधा उपलब्ध. प्रवेशासाठी नव्वद पंच्याहत्तर चौवेचाळीस शून्य एक चौवेचाळीस, त्र्याण्णव सत्तर पंच्याहत्तर ब्याऐंशी एकाहत्तर आणि पंच्याण्णव सत्तावीस वीस ऐंशी अठ्ठ्याऐंशी या क्रमांकावर संपर्क साधावा. नमस्कार, मी प्रभू दिपके, लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive, M I D C परिसर, परभणी.
राज्य शासनाच्या ग्रामविकास विभागाचे सहसचिव यांच्या बारा जून दोन हजार पंचवीस रोजीच्या आदेशानुसार परभणी जिल्ह्यातील जिल्हा परिषद आणि त्याअंतर्गत नऊ पंचायत समित्यांची सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस सव्वीस करिता प्रभाग रचनेचा कार्यक्रम घोषित करण्यात आलेला आहे. त्यानुसार अंतिम प्रभाग रचना बावीस ऑगस्ट रोजी परिशिष्ट आठ अ व आठ ब मध्ये खालील ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये जिल्हाधिकारी कार्यालय, जिल्हा परिषद कार्यालय तसंच संबंधित उपविभागीय अधिकारी कार्यालय आणि संबंधित तहसील कार्यालय व संबंधित पंचायत समितीच्या नोटीस बोर्डावर आणि जिल्हाधिकारी कार्यालयाच्या संकेतस्थळावर ही उपलब्ध असणार आहे. सर्व संबंधितांनी अंतिम प्रभाग रचनेचे अवलोकन करावं असं आवाहन जिल्हाधिकारी संजय चव्हाण यांनी केलं आहे. प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष बच्चू कडू यांच्या आवाहनाला प्रतिसाद देत परभणी जिल्ह्यातील अनेक शेतकऱ्यांनी सातबारा कोरा पोळा साजरा केला आहे. परभणी, जिंतूर व सोनपेठ येथील तसंच परभणी तालुक्यातल्या मटकराळा इथं उद्धव गरुड व जिंतूर तालुक्यातील मालेगाव दुधना येथील रामेश्वरपुरी या शेतकऱ्यांनी आपल्या बैलांच्या पाठीवर सातबारा कोरा हा मेसेज लिहून गावामध्ये बैलांची मिरवणूक काढत पोळा सण साजरा केला आहे. सातबारा कोरा हा मेसेज बैलांच्या झुलीवर व पाठीवर लिहून बैलांची संपूर्ण गावातून मिरवणूक काढत सरकारला सातबारा कोरा करण्याबाबतची विनंती केली आहे. तर सोनपेठ येथील शेतकऱ्यांनी थेट तहसील कार्यालयावर सातबारा कोरा असा मेसेज बैलाच्या पाठीवर लिहून वाजत गाजत बैलांना तहसील कार्यालयावर सोबत घेऊन जात सातबारा कोरा करण्याबाबतचं निवेदन दिलंय. शेतकऱ्यांच्या सर्जा राजाचा सण म्हणजे बैलपोळा. या सणाच्या दिवशी शेतकरी आपल्या बैलांना मोठ्या उत्साहानं धुवून सजवून गावातून त्याची मिरवणूक काढतो. तर घरी बैलजोडीची विधिवत पूजा करून त्यांना नैवेद्य दिला जातो. त्यानंतर गावातील मारुती मंदिराच्या प्रदक्षिणा घालण्यात आल्यानंतर पुरणपोळीचा नैवेद्य दिल्यानंतर बैलांना पुन्हा शेतात नेलं जातं. परभणी तालुक्यातल्या नांदापूर येथील प्रगतिशील शेतकरी डॉक्टर मदन लांडगे यांच्या निवासस्थानी आज बैलपोळ्यानिमित्त बैलांची विधिवत पूजा करण्यात आली. यावेळी पत्रकार प्रभू दिपके, सोमेश लाहोरकर यांच्यासह लांडगे कुटुंबीय उपस्थित होते.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय, डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क double nine two one six nine one zero zero eight.
Parbhani शहरातील गुलशनाबाग परिसरात सव्वीस जुलै रोजी मध्यरात्रीपासून उपअधीक्षक भूमी अभिलेख कार्यालयातील अधिकारी व कर्मचाऱ्यांनी गुलशनाबाग इथं येऊन जागेची मोजणी केली. या परिसराकडे येणारा प्रत्येक रस्ता हा बॅरिकेड लावून बंद करण्यात आला होता. सकाळी जवळपास चारशे ते पाचशे हिंदू समाजातील लोकांचा जमाव तिथे आला. त्यावेळेस पोलिसांनी त्यांचं स्वागत केलं. तसंच तिथं ट्रॅक्टर, सिमेंटचे ट्रक, गिट्टीचं ट्रक, पाण्याचं टँकर, ड्रिलिंग मशीन इत्यादी घेऊन आले व तेथे तहसीलदार व उपविभाग अधिकारी यांच्या समक्ष खोदकाम करण्यास कामाला सुरुवात करण्यात आली. या प्रकरणातील दोषी महापालिका आयुक्त यांच्याविरुद्ध तात्काळ निलंबनाची कारवाई करण्यात यावी, सदरील ठिकाणी लावण्यात आलेली गैरकायदेशीर तार फेन्सिंग त्वरित हटवण्यात यावी व संबंधितांवर गुन्हे दाखल करावेत या मागणीसाठी आज छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्या शेजारील मैदानात मुस्लिम बांधवांनी जोरदार आंदोलन केलं. यावेळी advocate Imtiaz Khan, Jafar Khan, Syed Sagir, Mohammed Jahangir Nadvi, Mudassir Asrar, advocate M A Beg, Imran Husaini, Sandeep Hiwale, Moin Maulvi, Mehraj Qureshi, Syed Farooq, Tushar Gaikwad, Wasim Kabadi, Shaikh Naeem, Nisar Shaikh, Kaleem Yusuf आदींसह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं एका दुचाकी चोराला दुचाकीसह ताब्यात घेतलंय. गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीनुसार एक व्यक्ती चोरीची दुचाकी बाळगून असल्याच्या माहितीवरून जिंतूर इथं सापळा रचून शोएब खान याला ताब्यात घेण्यात आले. त्याच्या ताब्यातील दोन दुचाकी जप्त करण्यात आल्या. त्यात हिरो कंपनीची सीडी डिलक्स आणि बजाज कंपनीची पल्सर या दोन दुचाकी जप्त केल्या आहेत. या आरोपीला जिंतूर पोलीस ठाण्यात हजर करण्यात आले. ही कामगिरी पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांच्या मार्गदर्शनाखाली अपर पोलीस अधीक्षक सूरज गुंजाळ यांच्या नेतृत्वात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील, राजू मुद्देपोड, मधुकर चट्टे, सुग्रीव केंद्रे, निलेश भुजबळ, पांडुरंग तुपसुंदर, सचिन भदरगे, उत्तम हानवते, गजानन क्षीरसागर आदींनी केली आहे. मुंबईतील मराठा आरक्षण आंदोलनाला जाण्याकरिता कार्यकर्त्यांचा रेल्वे प्रवास मोफत करावा अशी मागणी सकल मराठा समाजाच्या वतीनं रेल्वे प्रशासनाला निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. सकल मराठा समाजाच्या वतीनं आज परभणी रेल्वे स्थानकावर प्रशासनाला एक तपशीलवार निवेदन सादर करण्यात आले आहे. त्याद्वारे सत्तावीस ऑगस्ट रोजी होणाऱ्या मराठा आरक्षण आंदोलनामध्ये परभणी जिल्ह्यातील हजारो कार्यकर्ते सहभागी होणार आहेत. या आंदोलनासाठी कार्यकर्ते रेल्वेमार्गे पुणे मुंबईकडे जाणार असल्यानं परभणीच्या रेल्वे स्थानकावर मोठी गर्दी होण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर सर्वसामान्य प्रवाशांना त्रास होऊ नये आणि कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी परभणी स्थानकावरून सुटणाऱ्या राज्यराणी एक्सप्रेस, देवगिरी एक्सप्रेस आणि नंदीग्राम एक्सप्रेस या गाड्यांना आंदोलनकर्त्यांसाठी अतिरिक्त डबे जोडावेत, तसंच कार्यकर्त्यांचा रेल्वे प्रवास मोफत करण्यात यावा अशी मागणी देखील करण्यात आलेली आहे. महाराष्ट्रातील शेतकरी संस्कृतीत महत्त्वपूर्ण असलेला बैलपोळा सणानिमित्त परभणीतल्या वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठातील पशुसंवर्धन व दुग्धशास्त्र विभागामध्ये आज बावीस ऑगस्ट रोजी बैलपोळा उत्सव साजरा करण्यात आला. या निमित्तानं विद्यापीठातील बैलांना स्वच्छ धुवून रंगीबेरंगी कापडं, गोंडे व मणिमालांनी आकर्षक सजावट करण्यात आली, तर शिंगांना रंग देऊन पारंपरिक पद्धतीनं बैलांचं पूजन करण्यात आलं. कुलगुरू इंद्रमणी यांच्या शुभहस्ते बैलांचं पूजन करून त्यांना नैवेद्य खाऊ घालण्यात आला. या कार्यक्रमाला भागवत देवसरकर, डॉक्टर भगवान आसेवार, दीपक कशाळकर, प्रवीण निर्मळ, प्रवीण वैद्य, गजेंद्र लोढे यांच्यासह विभागातील प्राध्यापक, अधिकारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांनी आपल्या सर्जाराजाचा सण बैलपोळा मोठ्या उत्साहात साजरा केला आहे. परभणी तालुक्यातल्या किन्होळा इथेही हा सण साजरा करण्यात आला. किन्होळा येथील शेतकरी श्रीकृष्ण खरवडे यांच्या घरी हा सण साजरा करण्यात आला आहे. यावेळी बैलांना मारुती मंदिराच्या दर्शनासाठी घेऊन जाऊन पाच प्रदक्षिणा घालण्यात आल्या. यावेळी डॉक्टर गोविंद कामठे, बालाजी खरवडे, दिगंबर होळकर, सुभाष दुबळकर आदींची उपस्थिती होती. कोतवाली पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये घरफोडी करणाऱ्या आरोपीला स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं परभणीच्या बसस्थानक परिसरातून ताब्यात घेतलंय. कोतवाली पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या गुन्ह्यातील फरार आरोपी मोहम्मद मोहसिन हा परभणीच्या बसस्थानक परिसरात वावरत असल्याची माहिती मिळाल्यावरून स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं सापळा रचून त्याला ताब्यात घेतलंय. ही कारवाई पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांच्या मार्गदर्शनाखाली अपर पोलीस अधीक्षक सूरज गुंजाळ यांच्या नेतृत्वात पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील, राजू मुत्तेपोड, मधुकर चट्टे, सुग्रीव केंद्रे, निलेश भुजबळ, निलेश परसोडे, उत्तम हानोते आदींनी केली आहे. परभणी तालुक्यातल्या पेडगाव इथं शेतकऱ्यांनी पारंपरिक पद्धतीनं मोठ्या उत्साहात बैलपोळा सण साजरा केला आहे. यावेळी पेडगाव येथील मोठा मारुती मंदिराच्या परिसरात ग्रामपंचायतीच्या वतीनं मानाच्या बैलाची पूजा करून गावातील मुकदमाचा सत्कार करून बैलपोळा सण उत्साहात साजरा केला आहे. शेतकऱ्यांच्या शेतीमित्र मानल्या जाणाऱ्या बैलांची विशेष सजावट करून त्यांच्या मिरवणुका काढण्यात आल्या. आज सकाळपासूनच बैलांना उटणे लावून स्नान घालण्यात आलं, तर गळ्यामध्ये घंटा, पाठीवर रंगीबेरंगी कपडे व फुलांच्या माळा घालून त्यांना सजवण्यात आलं. तर बैलांची शोभा पाहण्यासाठी पेडगाव येथील नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. महिला वर्गानं बैलांचं औक्षण करून बैलांची पूजा केली.
कृषीप्रधान संस्कृतीत बळीराजा आणि त्याच्या सर्जाराजाच्या ऋणानुबंधांना अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. शेती फुलविण्यासाठी अपार कष्ट घेणाऱ्या शेतकऱ्यांचे खरे साथी अशी ओळख असलेल्या बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करताना शेतकरी बैलपोळा हा सण साजरा करत असतो. आज सिंगणापूर इथं बैलपोळा सणानिमित्त हनुमान मंदिराला बैलांसह प्रदक्षिणा घालून बैलांना घरी नेऊन विधिवत पूजा करून लग्न लावून पुरणपोळीचा नैवेद्य खाऊ घातला गेला. दुपारी दोन वाजेच्या सुमाराला हनुमान मंदिरात नारळ फोडून बैलांना मंदिराला प्रदक्षिणा घातल्या गेल्या. अनेक शेतकऱ्यांनी आपल्या बैलांच्या शिंगाला रंगवून मोरकी, झुले, गोंडे, फुगे बांधून सजविण्यात आलं होतं. अनेक शेतकऱ्यांनी फटाके आणि बँडबाजा लावून या बैलांची मिरवणूक काढली.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग,
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, M I D C परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
परभणी तालुक्यातल्या संबर इथं श्रावणी बैलपोळा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आहे. बैलांची वाजत गाजत मिरवणूक काढून सायंकाळी त्यांना पुरणपोळीचा घास भरवण्यात आला. बैलपोळा यात्रा उत्सवानिमित्त बैलांची भव्य मिरवणूक काढण्यात आली. सध्या शेतकरी यांत्रिक पद्धतीने शेती करतात. ट्रॅक्टर व इतर यांत्रिक अवजारांच्या वापरामुळे बैलांचं महत्त्व कमी झालं आहे. ठराविक शेतकऱ्यांकडेच शेतीच्या मशागतीसाठी बैल शिल्लक असून या शेतकऱ्यांनी मोठ्या उत्साहामध्ये बैलपोळा सण साजरा केला आहे. बैलांना सकाळी नदी, ओढे, नाल्यावर नेऊन स्वच्छ आंघोळ घालण्यात आली. दुपारपासून बैलांना सजविण्याची लगबग सुरू होती. बैलांच्या शिंगांना सोनेरी रंग लावून त्यांना झुली चढून सजवण्यात आलं. त्यानंतर सायंकाळी बैलांच्या वाजत गाजत मिरवणुका काढण्यात आल्या. परभणी शहरातील जिंतूर रस्ता परिसरातील दत्तनगर इथं आज पहाटे लागलेल्या आगीमध्ये तीन दुकानं जळून खाक झाली. सुदैवानं या घटनेत कोणतीही जीवितहानी झालेली नाही. पहाटे सव्वा दोन वाजच्या सुमाराला दत्तनगर येथील Omkar mobile shoppe, Sakshi general store आणि सौंदर्य ब्युटी पार्लर या दुकानांना अचानक आग लागली. घटनेची माहिती अजित लिंबाळकर यांनी अग्निशमन विभागाला दिली. माहिती मिळताच अग्निशमन बंब घटनास्थळी दाखल झाला व आगीवर नियंत्रण मिळवलं. ही कारवाई अग्निशमन अधिकारी ज्ञानेश्वर राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली जवान मदन जाधव, सय्यद नजीम आणि वाहनचालक वसीम अखिल यांनी केली. परभणीच्या एच आर सी संस्थेच्या वतीनं बैलपोळा सणानिमित्त जिंतूर तालुक्यातील नागणगाव येथील निराधार विधवा सुनीता वाकळे यांना उदरनिर्वाहासाठी डाळीची गिरणी तसंच जीवनावश्यक किराणा साहित्य भेट देण्यात आलं. या उपक्रमावेळी एच आर सीचे अध्यक्ष डॉक्टर पवन चांडक, डॉक्टर दिनेश भुतडा, प्राचार्य कैलास मुटकुळे, समन्वयक प्रकाश दुबे, सरपंच कुबेर साळवे, उपसरपंच भास्कर चव्हाण, डॉक्टर कृष्णा नागरे, देवराव चव्हाण, काशीनाथ कानडे आदींची उपस्थिती होती. या उपक्रमासाठी मनोज कुचेरिया, अतुल जावळे, केदार धामणगावकर, संतोष बारबिंडे, कृष्णा नागरे, नंदकुमार डोंगरे, अर्चना वट्टमवार आदींनी आर्थिक मदत देऊन आणि काशीनाथ कानडे, उद्धव घाटूळ, मुकुंद टाक यांनी एक महिन्याचं किराणा साहित्य देऊन वस्तुरूपी सहकार्य केले. पूर्णा तालुक्यातील शेतकऱ्यांचे पंधरा ऑगस्टपासून होत असलेल्या अतिवृष्टीनं शेती आणि पिकांचं प्रचंड नुकसान झालं असून सरसकट नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी पूर्णा तालुका शेती सेवा ग्रुपच्या वतीनं पूर्णेचे तहसीलदार माधव बोथीकर यांना एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी नाथराव कराड, गोपाळ भुसारे, दिनेश काळे, गजानन आंबोरे, प्रताप काळे, गोविंद दुधाटे, संतोष कराळे, सुरेश शृंगारपुतळे, गोविंद काळे, शंकर काळबांडे यांच्यासह शेतकऱ्यांची उपस्थिती होती. डॉक्टर नरेंद्र दाभोळकरांनी अंधश्रद्धा निर्मूलनासाठी आयुष्यभर लढा उभारला. या लढ्यातूनच जादूटोणा विरोधी कायदा व सामाजिक बहिष्कार विरोधी कायदा हे दोन कायदे पुरोगामी महाराष्ट्राला त्यांच्या बलिदानातून मिळाले. पुरोगामी चळवळीसाठी व नीतिमान समाज निर्मितीसाठी हे कायदे मोलाचे राहिले आहेत. तेव्हा दाभोळकरांचं बलिदान व्यर्थ जाणार नाही यासाठी तरुणांनी या चळवळीत काम करावं असं आवाहन प्राध्यापक प्रल्हाद मोरे यांनी केलं आहे. डॉक्टर नरेंद्र दाभोळकरांच्या बाराव्या स्मृतिदिनानिमित्त महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती परभणी आयोजित जीवन सेवा नर्सिंग कॉलेज या ठिकाणी प्रबोधन सप्ताहांतर्गत वैज्ञानिक दृष्टिकोनावर प्रबोधन कार्यक्रम घेण्यात आला. सुरुवातीला डॉक्टर दाभोळकरांच्या प्रतिमेचं पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. याप्रसंगी मुंजाजी कांबळे, डॉक्टर जगदीश नाईक यांनी मार्गदर्शन केलं. महाराष्ट्र राज्य एड्स नियंत्रण संस्था मुंबई आणि ज्ञानोपासक महाविद्यालय परभणी यांच्या संयुक्त विद्यमानं एड्स या विषयावर आयोजित केलेल्या रील मेकिंग स्पर्धेत बी ए तृतीय वर्षातील गायत्री खिस्ते हिनं प्रथम क्रमांक पटकावला आहे. या स्पर्धेत महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी एड्स विषयक जनजागृतीसाठी विविध अंगांनी संदेश देणारे लघु व्हिडिओ सादर करून सहभाग नोंदवला. यामध्ये खिस्ते हिनं प्रथम पारितोषिक तर बी ए तृतीय वर्षातील माधवी रासके हिनं द्वितीय पारितोषिक व बी सी एचा विद्यार्थी राजू काळे यानं तृतीय पारितोषिक पटकावलंय.
Red Apple exclusive, M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.